नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की पोटाचे विकार म्हणजे की आम्लपित्त, यकृत विकार, गृहिणी यांवर आपण आयुर्वेदिक उपचार करणार आहोत. ते कशाप्रमाणे करणार आहोत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या स्पर्धेच्या युगात आपल्या क्षेत्रात उत्तम कामगिरी बजावताना लोकांना वेळेची कमतरता भासते. त्यामुळे अवेळी, अनियमित, अयोग्य पद्धतीने अन्न सेवन करणे, रात्री जागरण, अपुरी झोप, व्यायामाचा अभाव यासारख्या चुकीच्या सवयी सर्रास आढळतात. तसेच आहारामध्ये फास्ट फूड, जंक फूड, आंबवलेले पदार्थ, शिळे अन्न, विभिन्न कृत्रिम पेय, शीतपेयांचा अतिरिक्त वापर यांचेही प्रमाण वाढत असल्याचे आढळून येत आहे. विशेषतः मध्यमवयीन व तरुण वर्गामध्ये अशा पद्धतीचा वापर अधिक प्रमाणात आढळून येत आहे. आयुर्वेद शास्त्रानुसार अन्न सेवन करीत असताना तन्मना भुज्जित अर्थात जेवणामध्ये पूर्णतः मन लावून आहार सेवन करावे असे सांगितलं आहे. परंतु विभिन्न करमणुकीच्या TV, mobile, computer यासारख्या साधनांचा वापर तसेच मानसिक तणाव अशा कारणांमुळे आहार सेवनाच्या योग्य नियमांचा दैनंदिन जीवनात अभावच अधिक आढळतो. मानसिक ताणतणाव, चिंता यामुळे रात्री जागरण, अनिद्रा या समस्या उत्पन्न झाल्याने खाल्लेल्या आहाराचे योग्य पचन होत नाही. तसेच वरील चुकीच्या आहाराच्या सवयींमुळेही पोटातील अग्नीचे कार्य मंदावते व घेतलेला आहार नीट पचत नाही. तसेच अतिप्रमाणात आंबट, तिखट व चमचमीत पदार्थाचे अधिक प्रमाणात सेवन केल्यानेही अम्लपित्तासारखे विकार उत्पन्न होताना दिसून येतात. त्यामुळे भूक न लागणे, पुन्हा अपचन, आंबट करपट ढेकर, गॅसेस, मळमळ, छातीत पोटात घशात जळजळ, डोकेदुखी, पोटदुखी, उलटी, जुलाब, ताप, थकवा यांसारखी लक्षणे उत्पन्न होऊ शकतात. आहार पचनामध्ये विकृती निर्माण झालेल्या शरीराचे योग्य पोषण होत नाही. तसेच दीर्घकालीन व वारंवार उत्पन्न होणाऱ्या तक्रारींचा गंभीर परिणाम पोटातील तसेच शरीरातील इतर अवयवांवरही होऊ शकतो. यातूनच कावीळ, जलोदर, यकृताचे विकार, व्रण, अल्सर, संग्रहणी, कोलायटिससारखे आतड्यांचे विकार, मूळव्याध अनेक रोग निर्माण होतात. हे सर्व टाळण्याकरता पोटाच्या तक्रारींवर आयुर्वेद उपचार पद्धती प्रभावी ठरू शकते. पोटांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केल्याने शरीरातील अग्नी सुधारून पचन सुधारते, योग्य रीतीने खाल्लेले अन्न अंगी लागते व शरीराला बळ मिळते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.